एका सुंदर आणि श्रीमंत घराण्यातील मुलीचं लग्न एका गरीब शेतकऱ्याशी झालं. ती महिला बँकेत काम करत होती. सकाळ सकाळी आपल्या घरातील कामे आवरून बँकेत जाण्यासाठी निघायची. रोज सकाळी ती महिला बँकेत आवरून जाण्यासाठी निघायची. त्याच वेळी तिचा सासरा तिला काही ना काही काम सांगायचा, जसं की फोन आणून दे, चष्मा आणून दे. काही दिवसानंतर त्या महिलेला सासऱ्याचा राग येत होता. तरीही ती महिला आपल्या सासऱ्याला काहीच बोलत नव्हती. काही दिवसानंतर आजारपणामुळे तिच्या सासऱ्याचा मृत्यू झाला. एके दिवशी ती महिला घरामध्ये साफसफाई करत होती. तेवढ्यात तिला सासऱ्याची डायरी सापडली. डायरीमध्ये सासऱ्याने लिहिले होते की, मुली, मला माहीत आहे की तुला सकाळ सकाळी काम सांगितल्यानंतर राग येत होता, पण आपण कधीही बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. त्यामुळे मी काही ना काही बहाणा करून तुला काम सांगायचो आणि त्याच्या निमित्ताने तुला आशीर्वाद द्यायचो. ती डायरी वाचून महिलेच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. या कथेशी सहमत असाल तर जाताना रामकृष्ण हरी म्हणा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.